नमस्कार. आज वसई गावातील शनी मंदिर समोरील खोपोडी जाण्याचा रस्ता, ह्या रस्त्यावरील घरावरती आज महानगरपालिकेने नांगर फिरवण्याचा विचार केलेला आहे आणि महानगरपालिकेने जुनी परंपरागत पन्नास साठ वर्ष शंभर वर्षापासून गावात राहणाऱ्या लोकांचे घरं आता उद्ध्वस्त करण्यासाठी त्यांनी जो डीपी प्लान होता तो प्लान थोडासा सरकवून बिल्डरांच्या सहाय्य करण्यासाठी बिल्डरांची बिल्डिंग ही कशी ऑथराईज करता येईल यासाठी त्यांनी तिकडे हा सर्व खटाटोप चालू केलेला आहे. त्याबद्दल गावातील सर्व लोक एकत्र आलेले आहेत, कारण त्यांच्यासोबत आज आपण ज्या क्रॉसवरती उभो आहोत तो क्रॉस देखील ह्या बिल्डरांसाठी जमीनदोस्त होण्याच्या आज ह्याच्या भूमिकेत आलेला आहे. त्यामुळे आता गावातील सर्व लोक काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. आपल्यासोबत आंदोलन करण्यासाठी मिलिंद खानोलकर साहेब देखील आहेत, ते काय सांगत आहेत ते प्रथम आपण ऐकूया. साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार. हा विषय असा आहे की जी टॉवर संस्कृती आज वसईमध्ये होऊ घातलेली आहे आणि महापालिका जी आज अस्तित्वात आलेली आहे त्याचे सगळे दुष्परिणाम आहेत. आज जी इमारत इथे उभी राहते ती कोणाची आहे, ती आणि कशी उभी करायची तो त्याचा विषय आहे. आमचं म्हणणं असं आहे की ती जी इमारत उभी राहताना त्याला पहिलं अनधिकृत अशी नोटीस लावण्यात आली, त्याच्यानंतर त्या इमारतीला सीसी देण्यात आल्याची माहिती आहे, त्या इमारतीचं बांधकामही सुरू झालं आणि मग जो वर्षानुवर्षाचा बारा मीटरचा म्हणजे अगदी भूमी अभिलेखच्या नकाशात असलेला रस्ता, त्याच्यानंतर सिडकोच्या डीपी प्लॅनमध्ये असलेला रस्ता हा बारा मीटरवरून नऊ मीटर केल्याचे समजते. त्याचं नोटिफिकेशन काढलेलं आहे आणि त्याला सरकारची मान्यता घेतलेली आहे. आणि आज केवळ सजेशन आणि ऑब्जेक्शन, जर कोणाला त्याची हरकत असेल तर हा सुनावणीचा एक फास हे हे प्रशासन करू इच्छित आहे. मुद्दा या गावापुरता हा मर्यादित नाही की आज जे रस्ते आहेत, जसा आमचा मुख्य रस्ता आहे महात्मा गांधी रोड, जो पार नाक्यावरून निघतो आणि स्टेशनपर्यंत आणि पुढे हायवे पर्यंत जातो, तो रस्ता त्याच्या पुढे येणारा विकास काम म्हणजे सेंटॅक्सचा विकास काम आणि वाढतं वसईतलं विकास काम, आज त्या रस्त्यामध्ये चिमाजी अप्पा मैदानाच्या समोर ज्या टॉवरला परवानगी दिलेली आहे तो टॉवर मुख्य रस्त्यापासून दहा फुटाच्या पण अंतरावर नाही. आज तिथे शॉपिंग झाल्यानंतर तिथे लागणाऱ्या गाड्या आणि भविष्यात या रस्त्याची परिवहन सम-, क्षमता वाढवण्याची जी गरज निर्माण होणार आहे ती गरज निर्माण होणार होताना ही बिल्डिंग त्याला अडसर होणार आहे आणि तमाम वसईत राहणाऱ्या लोकांना जाता येताना तो प्रश्न निर्माण होणार आहे की प्रवास करताना. आणि म्हणून या खोपवाडी परिसरातले अनेक रस्ते जे नियोजित होते ते पण बदलण्याचं, कोणी आणखीन इमारती बांधून बंद केलाय, कुठे त्या नियोजनकार आमचे जे महापालिकेचे आहेत त्यांनी बंद केलेलं आहे. आमची मागणी सर्व भूमिपुत्रांची एक आहे. हा विषय सर्व भूमिपुत्रांचा आहे. आज या गावात झाला, परंतु आमच्या गावामध्ये एकचा एफ एस आय झाल्यानंतर जे टॉवर उभे राहणार आहेत त्याच्यानंतर रस्त्यांचं रुंदीकरण, गटार, फुटपाथ आणि मग आम्ही भूमिपुत्र जे वर्षानुवर्ष इथे राहतोय त्यांच्या घराचं काय, हा मोठा गंभीर प्रश्न आमच्या भूमिपुत्रांचा आहे. आणि म्हणून हा रस्ता हा बारा मीटरचा झाला पाहिजे. आमच्या ताईंच्या घरातून जातोय, अरे सहा फूट पण जागा उरत नाही त्यांची. त्यांनी सँक्शन करून घेतलेलं ओसी असलेलं घर बांधलेलं आहे, नियमित बांधलेलं आहे, त्या भूमिपुत्रांनी जायचं कुठे? आणि म्हणून आमची मागणी हे आहे की आमचे जे काय पूर्वजांपासूनची जी वस्ती या वसईमध्ये आहे, आज तुम्ही विकासाच्या नावाखाली टॉवर आणि सर्व जे काय करतायत त्यातून जे रस्ते मोठे करावे लागणार आहेत, जे काही फुटपाथ आणि ड्रेनेजची सिस्टीम करावी लागणार आहेत, त्यात आमचा भूमिपुत्र जाणार कुठे? आणि हा मुद्दा आम्ही आज घेऊन गरज पडली तर पी I L दाखल करून जी वसईची वर्षानुवर्षीची परिस्थिती आहे आणि त्यात नवीन विकासामुळे आणि वाढलेल्या एफ एस I मुळे आमचे भूमिपुत्र मूळ जे रहिवासी आहेत ते कसे उद्ध्वस्त होत आहेत, त्यामुळे याला स्थगिती द्या. इथपर्यंत सुद्धा हा संघर्ष हे भूमिपुत्र म्हणजे या गावातलेच नाहीत, वसईतील सगळे भूमिपुत्र करणार आहेत. याची नोंद त्या रेड्डी नावाच्या माणसाने घ्यावी, जो नियोजनकार आहे, परंतु त्यांनी वसई भकास करायला घेतलेली आहे. हा माणूस आठ ते दहा महिन्यामध्ये रिटायर होणार आहे. अब्जावधो रुपयाची याची प्रॉपर्टी आहे, याला पैसे घेताना सुद्धा पकडलेला आहे, परंतु आर्थिक संबंधामुळे पुन्हा तो त्याच जागेवर आहे. त्यांना हा इशारा आहे की तुला जर नीट सुखरूपपणे रिटायर होऊन जायचं असेल तर जे काय आत्ता आहे त्याच्या पुढचं सुद्धा थांबव आणि जुनं काय चुकीचं केलेलं थांबव. ही वसईकर जनता तुला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही.
हम सब एक है, हम सब एक है. अरे हमारे गांव में हमारा, अरे कोण म्हणते हटवणार नाही, अरे कोण म्हणते हटवणार नाही, अरे कोण म्हणते हटवणार नाही, अरे आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा.
अरे मुर्दाबाद मुर्दाबाद,
वाय एस रेड्डी मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद,
वाय एस रेड्डी मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद,
वाय एस रेड्डी मुर्दाबाद,
होश में आओ, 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 रेड्डी होश में आओ।
वाय एस
आपल्यासोबत डॉमिनिका डाबरे मॅडम देखील आहेत, त्या काय सांगत आहेत ते देखील आपण ऐकूया. मॅडम नमस्कार.
नमस्कार. या ठिकाणी जो पूर्वनियोजित रस्ता होता तो रस्ता बाजूला करून आणि दिवसेंदिवस लोकसंख्या वाढत आहे, तर लोकसंख्या वाढली म्हणजे रस्ता वाढायला पाहिजे का तो कमी करायला पाहिजे? मात्र ह्या ठिकाणी जी बिल्डिंग बांधायला घेतलेली आहे ते अधिकृत करण्याकरता जो मूळ रस्ता होता तो मूळ रस्ता सरकवून इथले जे स्थानिक भूमिपुत्र आहेत त्यांच्या घरात त्यांच्या रूम मधून नेऊन त्याला जणू काही वाचवायचा घाट या महानगरपालिकेने घातलेला आहे आणि त्याला आमचा विरोध आहे, हे आम्ही करू देणार नाही. कारण या वेळेला एफ एस आय वाढीच्या संदर्भात जेव्हा जी आर आला त्यावेळेला आम्ही गावोगावी जाऊन हा एफ एस आयचा जी आर जाळून टाकला की आमचा याला विरोध आहे, कारण ह्याचा परिणाम हा स्थानिक लोकांवरती होणार आहे ह्याची कल्पना होती आणि त्याचं जिवंत उदाहरण हे आहे. या ठिकाणी फक्त रस्ता लोकांच्या घरातून नाही तर आमचे एक श्रद्धास्थान या ठिकाणी आहे, क्रॉस आहे की ज्या ठिकाणी आम्ही येऊन प्रार्थना करतो त्या क्रॉसवर देखील आज गदा येईल अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्याकरता ह्या गावातील लोक जागृत झालेले आहेत, त्यांनी ह्या बाबतीत ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. केवळ तेच नाही तर पंचक्रोशीतील लोक देखील त्यांच्या सोबत आहेत, कारण हा प्रश्न फक्त एका गावाचा नाही, पुढे पुढे असाच वाढत जाणार आहे आणि स्थानिक भूमिपुत्रावरती तो अन्याय होणार आहे. त्या अन्यायाला आमचा विरोध असेल हे दर्शविण्यासाठी आम्ही सगळेजण या ठिकाणी आलेलो आहोत.
आता आपलं पुढचं पाऊल काय असणार आहे?
आज हल्ली सुनावण्या सुरू झालेल्या आहेत, त्यांना त्यांच्याप्रमाणे काय करायचं ते करू द्या. ते करून सुद्धा आम्ही ते करून सुद्धा जर त्याने योग्य ती कार्यवाही केली नाही तर आम्ही रस्त्यावरची लढाई लढणार आहोत. केवळ रस्त्यावरची लढाई नाही, वेळ आली तर न्यायालयीन लढाई लढण्याची देखील तयारी आमच्या गावकऱ्यांनी केलेली आहे.
तर आता आपण बघितलं गावातल्या लोकांची जुनी परंपरागत ज्याला बीद बोलायचे, जुनी बीद बोलायचे, तो आता रस्त्यात रूपांतर झालेला आहे आणि तो रस्ता गावातील लोकांसाठी होता, परंतु आता हा रस्ता गावातील लोकांसाठी नाही तर बिल्डरांसाठी देण्याचा घाट घातल्यामुळे गावातील सर्व लोक संतप्त झालेले आहेत. त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही आता तुमच्याकडे मागणी करत आहोत, जर तुम्ही आमचा मागणी मान्य केली तर चांगलं आहे, नाहीतर आम्हाला पुढे कोर्टाची पायरी देखील चढावं लागेल. वसई लाईव्ह न्यूज साठी दिलीप डाबरेसह धनंजय ठाकूर, नमस्कार.